वाटप बंद करत नाही. एकाही व्यक्तीची आतापर्यंत आमची आमची तक्रार नाही या दुकानदारची. पालकमंत्री साहेबांनी आणि संजय सावकार आमदार आमच्या आमच्या मंत्री साहेबांनी ही दुकान आम्हाला तिथं दिलेली आहे, आमच्या जनतेकरता दिलेली आहे. आणि बघा पुरवठा अधिकारी डिपार्टमेंट त्या ठेकेदाराला पाठीशी घालतो, तो ठेकेदार पूर्ण अक्षरशः याच्यामध्ये रेती आहे. ही जबाबदारी कोणाची आहे?
आता हे तुम्ही तक्रार कोणाकडे करणार आहे?
आता ही तक्रार मी पालकमंत्री साहेबांच्या पी एला पण टाकले आणि संजय भाऊ आमच्या पालकमंत्री आमचे जे मंत्री साहेब आहेत आपल्या भुसावळचे आमदार साहेब, त्यांना पण मी आता हा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आल्यानंतर भाऊशी बोलेल. बघताय दुकान नंबर चौवेचाळीस हे आमच्या वार्डातली दुकान आहे, सदगुरु महिला बचत ह्या नावाने दुकान आहे आपले रेशनिंगची. मी या भागाचा नगरसेवक आहे. आमच्या इथे सर्व लोक संध्याकाळी कामावर येतात, म्हणून संध्याकाळच्या वेळेस हे वाटप सुरू असते. नेहमी आम्ही सांगितलं त्यांना की पाच वाजेनंतर वाटप सुरू ठेवायची, त्या लवकर मजूर वगैरे असल्यामुळे ते उशिरा येतात. तर सप्टेंबर महिन्याची वाटप आहे, ही सप्टेंबर महिन्याची वाटप वाटप सुरू करत असताना गव्हाचे कट्टे, तांदूळचे कट्टे, ज्वारीचे कट्टे हे सर्व खोलण्यात आले. तर एक जेव्हा गव आपला तांदूळचा कट्टा होता, राईसचा कट्टा होता, तो सतीशने खोलला तर त्याच्यामध्ये पूर्ण रेती बी आणि थोडंफार तांदूळ बी मिक्स होते, परंतु शंभर नव्वद टक्के रेती त्याच्यामध्ये आहे. तुम्ही स्वतः म्हटलं तुम्ही लोकांशी विचारू शकता. क्या था पोते के अंदर?
रेती रेती.
काय होतं? क्या था भाभी पोते में? क्या था काका? का होतं पोत्यात? रेती. का होतं? या सर्वांच्या समोर पोता उघडला दुकानदाराने, त्यात रेती आठवली, पूर्ण पोत्यात रे, रेती भरलेली आहे. मग त्याने मला बोलवलं की पोत्यामध्ये पूर्ण रेती आलेली आहे.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, तो व्हिडिओ घेऊ नाही, आमच्यावर तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही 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 व्हायरल नाही होणार.
नाही
मग मी बातमी होईल.
वाटप बंद करत नाही. एकाही व्यक्तीची आतापर्यंत आमची आमची तक्रार नाही या दुकानदारची. पालकमंत्री साहेबांनी आणि संजय सावकार आमदार आमच्या आमच्या मंत्री साहेबांनी ही दुकान आम्हाला तिथं दिलेली आहे, आमच्या जनतेकरता दिलेली आहे. आणि बघा पुरवठा अधिकारी डिपार्टमेंट त्या ठेकेदाराला पाठीशी घालतो, तो ठेकेदार पूर्ण अक्षरशः याच्यामध्ये रेती आहे. ही जबाबदारी कोणाची आहे?
आता हे तुम्ही तक्रार कोणाकडे करणार आहे?
आता ही तक्रार मी पालकमंत्री साहेबांच्या पी एला पण टाकले आणि संजय भाऊ आमच्या पालकमंत्री आमचे जे मंत्री साहेब आहेत आपल्या भुसावळचे आमदार साहेब, त्यांना पण मी आता हा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आल्यानंतर भाऊशी बोलेल.